ओले ग्रामस्थांच्या वतीने ते सूचित करण्यात आलेलं आहे आणि प्रेक्षक
तुम्हाला का मजा आली? हाय, कशात? I hope मस्त असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला bakasur, Mathur, सोन्या आणि महबूब हे सर्व दिसणार आहेत आणि याच्यापेक्षा जास्त अजून बैल तुम्हाला दिसणार आहेत, कारण की शर्यतींचा मोठा असा सामना होणार आहे ओवले गावात आणि आपण आज ओवले गावात जाणार आहोत परत एकदा. तर इथे मोठी अशी शर्यत लागणार आहे आणि ती शर्यत आपल्याला बघायला भेटणार आहे प्रत्यक्ष. मी तर एक्सायटेड आहे भरपूर आणि तुम्हाला पण ही व्हिडिओ बघायची असेल तर चला आपण ओवले गावात जाऊया.
ओले ग्रामस्थांच्या वतीने ते सूचित करण्यात आलेलं आहे आणि प्रेक्षक प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉचा विजेता
सर्व नक्कीच बैलगाडा शर्ती शॉकिंग बघत आहेत.
Mathur बैलाची गाडी निघालेली आहे. रिअल साईज फरून सोनापूर आपली गाडी काढा.
ते प्रेक्षकांनी सर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनी बिंजोर आपल्याला पाहायला मिळणार, थोडासा नक्की आपल्याला पाहायला मिळेल. चौथ्या वर्गाचं लक्ष द्यायचंय.
पुणेवाले खालापूर यांना सोड दिलेली मुशद जीवन पटेल ओळख
आपल्याला प्रेक्षकांनी शर्तीमध्ये
डेरलेवाले गाडी काढा. डेरलेवाले
दिनेश शेठ, किरण शेठ म्हात्रे, तसेच
दोन बादल्या अर्धा गोंडा पाच हजार मध्ये त्यांना या ठिकाणी सोड दिले. कृष्ण शंकर कटेकर भंगारपाडा बोलले त्यांना सोड दिलं. कृष्ण शंकर कटेकर भंगारपाडा आपली फायनल फक्त दोन सेट द्यावी. दोन बादल्या अर्धा गोंडा करून दिले. तर मोठी शर्यत आहे आणि सर्वात मोठी शर्यत थोडी राग मानून घेऊ नका या गोष्टीचा. कृष्ण शंकर कटेकर भंगारपाडा कृपया आपण आदिवासी पेंडिंग ठेवली. आता शर्यत पेंडिंग आहे.
बघा आता
दोनशे रुपये धन्यवाद. नितीन गवली गवली भविष्य बदलापूर यांचा कृष्णावर विजय झाल्याबद्दल कॉमेडी दोनशे रुपये धन्यवाद.
बघा जी पेंडिंग शर्यत होती त्याच्यामध्ये पंचांनी बघून तो सामना घोषित केलेला, धन्यवाद. आताची जे पेंडिंग होती शर्यत त्याच्यामध्ये सामना घोषित केलेला पंचांनी जरा नक्कीच धन्यवाद. दुसरी प्रेक्षकांनी शर्यत नक्की त्यांची झाली, पुन्हा त्यांचं याच्यामध्ये त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. पावशे पैलवानांच्या नक्की दुसरी प्रेक्षकांनी शर्यत दुसऱ्या नक्की त्यांचं विजय, अभिनंदन.
उजवी साईड धन्यवाद. आपण लगेच संपर्क साधायचा.
हनुमान देशमुख कुठे असेल ना आपण टेम्पो जाऊन जा नारंगी. आणि येत्या तीस तारखेला कलम या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्यती आहेत बघा. गणपत ड्रायव्हर भोसले आपण वाघवाल्यांच्या गाडीवर जातोय.
महाराष्ट्राचे नामवंत पैलवान गुरुभाऊ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच त्या शर्यती आपल्याला पाहायला मिळतील. बघा, ही शर्यती चालेल ती प्रेक्षक होणार आहे. आता ग्रामस्थांना विनंती आहे, आमच्या शाहीर बलमा नक्कीच ग्रुपच्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे, जरा सहकार्य करायचंय. ग्रामस्थ चला तर ताबा घ्या आपल्या लगेचच मैदानाचा. आपल्याला प्रेक्षकांनी शर्यतीमध्ये गावदेवी प्रसन्न भगवान शेठ सांगा शेठ पाटील आजही पनवेल त्याच्याकडे गावदेवीसाठी रोख रक्कम पाचशे रुपये.
आता
धन्यवाद. आपल्याला प्रेक्षकांनी शर्यतीमध्ये भगवान भगवान सांगा शेठ आमचे पाटील आदई पनवेल यांचं पुन्हा अभिनंदन त्यांच्याकडे पुन्हा एकदा ग्रामस्थांना पाचशे धन्यवाद. सन्माननीय कृष्णा शेठ पाटील.
या ठिकाणी चालले लाखर माता प्रसन्न स्वर्गीय श्रीराम शंकर ठाकूर लाखरण ही बिंदूची प्रेक्षणीय शर्यत.
बघा, सुंदर असं नियोजन आपल्याला पाहायला मिळेल.
आता विजय झाला कृष्णाबाई विकास आहे. तसेच नितीन गवळ्यांचा आता विजय झाला कृष्णाबाई विकास आहे.
मैदानामध्ये कुणी महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. ही शर्यत पाहण्यासाठी नक्कीच प्रत्येकी जण युट्यूब वरती म्हणा किंवा इथे म्हणा, प्रत्येकी ठिकाणावर नक्कीच शुभेच्छा देतात. प्रत्येकी ठिकाणावर कॉल मेसेज आलेले आहेत. आणि जरा सहकार्य करा, कुठल्या प्रकारचा गालबोट लागणार नाहीये या गोष्टीची नोंद घ्यावी. नंबर दिवशी विनंती आहे. खास करून प्रेक्षकांना पुन्हा हात जोडून सांगतोय, कोणीही मैदानाच्या आतमध्ये येणार नाहीये या गोष्टीची नक्कीच नोंद घ्यावी.
आणि कोल्ही बैल उर्वकर खरोखर आता बिंदोला गाडी विजय झाल्याबद्दल कमिटी वाल्याला पाचशे रुपये धन्यवाद. कोल्ही
काय लक्ष द्यायचंय. नितीन नितीन भाऊ, नितीन भाऊ,
आल्यात आल्यात.
बघा आमच्या बिंदोला नव्हता शिवाजी राजा पाटील बापा भिवंडी फक्त बैलून सेट डावी दोन बाबा कोण होता त्यांचा यांची सोडले लाखर माता प्रसन्न स्वर्गीय श्रीराम शंकर ठाकूर लाखरण ही बिंदोची प्रेक्षणीय शर्यत.
शक्तिनारायण सुरगादे, शक्तिनारायण सुरगाचार्य करा. चला लगेचच तयार लागायचं आपल्याला.
तोंडरेवाले पावती घेऊन जा, आपले तोंडरेवाले तोंडरेवाले पावती घेऊन जा.
राहुल, आपली नक्कीच गाडी जाऊ द्या खाली, जरा सहकार्य करा.
अल्पेश म्हात्रे म्हात्रेपाडा यांचं देखील आगमन झालेलं, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. जरा सहकार्य करा राहुल भाई, आपण आपली गाडी लगेचच खाली जाऊ द्या.
लोकांची सुद्धा
यज्ञिक हरीश साळवी नक्कीच खांबालपाडा, यद्विक यद्विक हरीश साळवी, यद्विक हरीश साळवी खांबालपाडा यांच्याकडनं देखील कॉन्ट्रॅक्टर दोनशे दहशत धन्यवाद. टाळ्या व्हायला हरकत अजिबात नाहीये. अमित भाई मंगाजी नक्कीच यांचं आयोजन आपल्याला पाहायला मिळालं. ग्रामस्थ मंडळ ओले यांचं नक्कीच आयोजन पाहायला मिळालं आणि शाहीर बलमा ग्रुपचं आयोजन आपल्याला पाहायला मिळालं. ही गर्दी बघा, हा जनुसा देखील तुम्हाला पाहायला मिळेल. जिथे तिथे फक्त आणि फक्त प्रेक्षक प्रेक्षक आणि प्रेक्षक तुम्हाला पाहायला मिळतील. हे सर्व दोन्ही प्रेक्षक त्यांना नक्की शर्तीची आवड आहे, ज्यांना शर्ती बघायला आवडतं, जे खास करून शर्ती प्रेमी आहेत त्यांना केलेली गर्दी आहे. सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष सहर्ष स्वागत आहे. यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. अमितभाई मुंगाजी
पडल्यावरची गाडी पंक्चर गेली.
यांचं देखील मोलाचं सहकार्य नक्कीच अमितभाई मुंगाजी यांचे जवळचे मित्र आहेत. आणि खंडे
चेक चेक करून घ्या, कारण कोणी टोचा मारू नये, शेपाला चावा घेऊ नये, याची सर्वांनी नोंद घ्या आणि प्रेक्षकांनी आम्हाला सहकार्य करा. हा महाराष्ट्रातील सरपंच केसरी किताब आज कोणाच्या गळ्यामध्ये जातो ते आता सर्व थोड्याच वेळात निकाल जाहीर होणार आहे.
आणि Mathur बघा दादा, लगेच तुम्ही आला.
सर्व लक्ष काय प्रेक्षकांचे लक्ष असणार आहे ते bakasur आणि Mathur.
आदित्य भाग्यवंत आंबेगाव आपला टेम्पो घरी जाऊन निघाला, आपला टेम्पो घेतो.
प्रेक्षकांच्या गळ्यातलं टाईट खाली पळा गेले, उजवीला खाली पळा गेला. बिंदोर क्षेत्रामधला किंग रणवीर रावणामध्ये अडवली कल्याणकरांचा Mathur आणि ओट्याचा बादशाह दीपक सेठ चिर्लेकरांचा महबूब खाली पळा गेला. उजव्या साईडला, डाव्या साईडला खाली पळा गेला. ज्या बैलानं चौदा देश गाजवले बैलगाडी क्षेत्रामध्ये, अल्पावधी काळामध्ये या बैलानं महाराष्ट्र तर संपूर्ण देश गाजवला. असा भाग दिगंबर प्रसन्न सचिन सरगम वरचेवाडे यांचा bakasur.
डोळ्याचे पारणं फेडणारी, अंगावरती शार आणणारी बिंदोरची शर्यत. आतापर्यंत आपण ऐकत होतो सोन्या आणि bakasur एकत्र तर काय होईल, आज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि आज सर्वांना कळणार आहे, जो जीता वही सिकंदर. अशी लढत खाली पाठीमागे येईल. गाड्या सुटण्यासाठी सज्ज. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी डोळा.
आणि गावठी प्रसन्न उदय नरेश भोईर खेसरी जल्लो.
लढत पाहायला मिळणार आहे. Mathur की bakasur, सोन्या की महबूब. सुंदर लढत आहे. अनेकांच्या डोळ्याचे पारणे फेडणारी लढत. गाड्या पाठीमागे वळ्या, सुटण्यासाठी सज्ज. कोणी प्रेक्षक आतमध्ये येऊ नका. पारदर्शक आहे. कुणावरती अन्याय नाही, दोन्ही गाड्यावरती मधी कुठलाही प्रेक्षक थांबणार नाही. प्रेक्षकांनी सहकार्य करायचंय, प्रेक्षकांनी जरा सहकार्य करायचंय.
शांतता पाळा सगळ्यांनी, सगळ्यांनी शांतता पाळा.
डावी नम्र विनंती, सगळ्यांना जरा सहकार्य करायचंय.
मध्ये bakasur जिंकलेला आहे, तर जल्लोष बघू शकता तुम्ही मैदानात. आरडाओरडा चारी बाजूला तुम्हाला जल्लोष दिसणार आहे. आणि आपण खूप मस्त अशी शर्यत बघितलेली आहे. तुम्हाला का मजा आली?
खूप.
मजा आहे बघा, आमचं बैल, आमच्या बैल पण विजय झालेले आहेत.
हा,
खूप आम्हाला आनंद होतोय.
आनंद होतोय.
विजय होतोय तर.
कोण विजय?
माहित आहे
खाली बसा, सगळ्यांना फोटो काढायला भेटेल. हॅलो, बैला जवळ आहे इकडं. हो, तिथं तिथं बांधेल तिथं.
अरे बाब्या कुठे?
सोन्या.
महबूब सुंदर लढत आहे. महबूब की bakasur, सोन्या की bakasur आणि सोन्या bakasur.
चला, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. bakasur जिंकलेला आहे आणि आपले बाबा पण गेले होते शर्यतीला, आपल्या सोबतच होते. शर्यत वगैरे बघितलेले, मैदानात किती अं, गोंधळ होता तो तुम्ही बघितलेलाच आहे. आणि शर्यत जर आवडली असेल आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.